Ramakrishna Hari Vitthal Keshav. Video अतिशय महत्त्वाचा आहे आजचा आणि सायंटिफिक आणि पारमार्थिक या दोन्ही गोष्टीवर अवलंबून आहे. या पदार्थाचे खा फक्त 4 ग्रॅम, अनेक रोगांना मिळतो आराम, असं वरती थंबनेलमध्ये टायटल तुम्हाला दिसेल. तर ज्या पदार्थाबद्दल मी बोलणार आहे तो पदार्थ बऱ्याच लोकांची गैरसमज आहे की तो पदार्थ अनेक व्यक्तींनी खाऊ नये. लक्षात आलं का तुमच्या? असं कोणत्याही बरं का संतांनी किंवा कोणत्याही म्हणजे असं संप्रदायात असलेल्या व्यक्तींनी हा पदार्थ खाऊ नये असं सांगितलेलं नाही. ते पहिल्यांदा सांगतो मी, लक्षात ठेवा. संतांनी तर अशा पदार्थांचं वर्णन केलेलं आहे. माझे संत सावता महाराज, कांदा मुळा भाजी अवघी मिठाबाई माझी. आणि पहिल्या चरणातील पहिला शब्द कांदा याबद्दल मी सांगितलेला आहे. दुसऱ्या चरणातील पहिला शब्द जो आहे लसूण, या शब्दाबद्दल मी सांगणार आहे. तर सावता बाबा म्हणतात, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी, अवघा झाला माझा हरी. लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. सावता बाबांनी त्या लसूणाचं वर्णन केलेलं आहे आणि तो 4 ग्रॅम लसूण म्हणजे कमीत कमी मोठी एक पाकळी आणि छोट्या 2 पाकळ्या खाल्ल्या लसणाच्या दररोज, तर आपणाला अनेक रोगापासून आराम कसा मिळतो तो मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो, ऐका. पहिली महत्त्वाची गोष्ट, या लसणामध्ये आता सायन्समध्ये थोडंसं जातो. लसणामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल लक्षात ठेवा गुणधर्म आहे. ह्याच्यामध्ये कॉपर आहे म्हणजे तांबा आहे, ह्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, ह्याच्यामध्ये पोटॅशियम आहे आणि व्हिटामिन्स आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर शरीरात गेल्यानंतर रायबोफ्लेविन किंवा दुसरं सांगायचं म्हणलं तर थायमिन इत्यादी महत्त्वाचे घटक, म्हणजे आपल्या बॉडीला आवश्यक असणारे महत्त्वाचे घटक या पदार्थापासून मिळतात. तर हा लसूण किती रोगांना आराम देऊ शकतो ते मी सांगतो. जर सकाळी उपाशी पोटी खाल्ला तर काय होतं आणि सायंकाळी जेवणाच्या वेळेला खाल्ला किंवा झोपताना खाल्ला तर काय होतं, त्या दोन्ही गोष्टी पुढे भागामध्ये सांगणार आहे. फक्त लक्ष देऊन व्यवस्थितरित्या ऐका. आता सकाळी उपाशी पोटी किंवा अनुशापोटी किंवा नाश्ता करायच्या अगोदर किंवा नाश्त्याच्या वेळेला जर कच्चा लसूण जर तुम्ही खाल्ला तर या कच्च्या लसणाच्या 2 पाकळ्याचे उपयोग काय ते पहा. हे पूर्णपणे रक्तदाबाची ज्यांना समस्या आहे, म्हणजे ब्लड सर्क्युलेशन ज्यांचं व्यवस्थित होत नाही, कच्चा लसूण जो आहे लक्षात ठेवा तो कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम आणि ब्लड सर्क्युलेशन हे व्यवस्थित करण्यासाठी उपयोगात आणला जातो. आणि जर सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन जर व्यवस्थित झालं तर लिव्हरचं फंक्शन व्यवस्थितरित्या होतं आणि जे काय आपणाला दिवसभरामध्ये पोट गच्च होणं, ॲसिडिटी किंवा पोटामध्ये गॅसेस निर्माण होणं, अन्नपचन न होणं, ह्या ज्या इत्यादी समस्या आहेत या समस्येपासून, अडचणीपासून आपली सहजासहजी सुटका होऊ शकते. अति प्रमाणात सेवन करायचं नाही. काय करायचं, 2 पाकळ्या खायच्या आणि 2 पाकळ्याच्या वरून लक्षात ठेवा एक ग्लासभर पाणी प्यायचं आणि मग नाश्ता वगैरे जे काय असेल ते तुम्ही करू शकता. सकाळपासून काय घेतलेलं नसावं. नंतर चहा वगैरे तुमचं जे रेग्युलर रुटीन आहे ते ठेवू शकता. बरेच काही आमचे म्हणजे वारकरी संप्रदायातले लोक आहेत की कांदा खाऊ नका, लसूण खाऊ नका, अमकं खाऊ नका, तमकं खाऊ नका. वास्तविक पाहता जे खाऊ नका म्हणून सांगतात, लक्षात ठेवा, त्यांना त्याचं अजिबात थोडंही ज्ञान नसतं. तो नैवेद्य भगवंताला दाखवायचा नाही, लक्षात आलं का? आणि आपण सर्व चुकीच्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे आपणाला हे खाऊ नका आणि ते खाऊ नका म्हणण्याचा अधिकार नाही. आपण जे मसाला पाठीमागेही बोलून गेलो, मसाला बनवतो तो मसाला कांदा आणि लसणाशिवाय बनतच नाही. कशाला उगाच चुकीचं गाईड करताय लोकांना, असं करू नका. हात जोडून माझी विनंती.
त्यानंतर पुढे अतिशय महत्त्वाचा उपयोग मी याचा सांगतो. हृदय रोग म्हणजे काही काहींचं बायपास होतं, अँजिओग्राफी केली जाते, रक्ताच्या गुठळ्या तयार होतात आणि एवढ्या व्हेसल्स ब्लॉक आहेत म्हणून सांगितलं जातं. तर हा लसूण असला पदार्थ आहे, लक्षात ठेवा की हे ब्लॉकेज जे आहे ते ब्लॉकेज पूर्णतः असेल तर काढून टाकतं आणि होऊ देत नाही. म्हणजे रक्ताची गुठळी किंवा क्लोरेस्टेरॉलची गुठळी म्हणा थोडक्यामध्ये, ती शरीरामध्ये होऊ देत नाही. म्हणजे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, क्लोरेस्टेरॉलमध्ये म्हणजे लो डेन्सिटी असलेलं आणि हाय डेन्सिटी असलेलं, याच्यामध्ये हाय डेन्सिटी असलेलं चांगलं असतं, परंतु आपल्याला लो डेन्सिटी म्हणजे LDL जे आहे ते बॉडीच्या बाहेर गेलं पाहिजे. ते बॉडीच्या बाहेर काढण्याचं कार्य हा लसूण करत असतो. शिवाय सकाळी सकाळी हा उपाशी पोटी खाल्लेला लसूण हा आपलं वजन लक्षात ठेवा नियंत्रणामध्ये ठेवतो, वाढूही देत नाही आणि कमी होऊ देत नाही. ध्यानात आलं का? आणि जो दिवसभराचा जो काही आपला स्टॅमिना आहे, वर्किंग स्टॅमिना, हा वर्किंग स्टॅमिना व्यवस्थितरित्या याच्याकडून ठेवला जातो. त्यानंतर बऱ्याच जणांना TB सारखे म्हणजे क्षयरोग म्हणतात त्याला, किंवा अगदी निमोनिया, छातीमध्ये जळजळ करायचं किंवा श्वास घेताना प्रॉब्लेम येतो, तर अशा व्यक्तींनी लक्षात ठेवा, लसूण 2 पाकळ्या आणि थोडासा ज्येष्ठमध एकत्रित करून जर तो घेतला तर लक्षात ठेवा, कफ किंवा आवाजावरती किंवा जे छातीमध्ये घर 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 असा आवाज येतो किंवा ॲस्थमा, ब्रॉन्कायटिस याच्यामध्येही याचा चांगला उपयोग होतो. मी पाठीमागे एक पदार्थ सांगितला आहे, लक्षात ठेवा, कांद्याचे उपयोग सांगितले अगोदरच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जे लोक नको म्हणून सांगतात त्याचे उपयोग मी सांगत असतो. याबरोबरच अनेक फायदे आहेत बरं का. आता जर समजा kaccha lahsun जर तुम्हाला चालत नसेल तर काय करा, एक कब्बर पाण्यामध्ये, नीट लक्ष द्या, लसूण घ्या, 2 पाकळ्या घ्यायच्या आणि म्हणजे त्याची अलर्जी असेल तर सांगतो, तो लसूण त्या कब्बर पाण्यामध्ये उकळवायचा, म्हणजे उकडायचा त्या लसणा, लक्षात ठेवा, आणि थंड होऊ द्यायचा. त्या उकडलेल्या 2 पाकळ्या खायच्या, लक्षात ठेवा. त्या उकडलेल्या 2 पाकळ्या जरी तुम्ही खाल्ल्या तरी सुद्धा तुमच्या बॉडीवरती चांगला इफेक्ट होतो. आणि तेच उकळलेलं पाणी त्याच्यावरून प्यायचं. पाणी पिल्यानंही जर समजा ते उकळलेलं पाणी पिल्यानं जर त्रास होत असेल तर फक्त उकळलेल्या पाकळ्या खावा, बाकीचा भाग खाऊ नका. आता हे कच्च्या लसणामुळं काय परिणाम होतो तो मी सांगितलं. जर हा लसूण सकाळी खाण्याच्या ऐवजी जर तुम्ही सायंकाळी खाल्ला, लक्ष द्या व्यवस्थित, तर त्याचा उपयोग कुठल्या कुठल्या गोष्टीवरती होतो हे पुढं मी सांगतो. सकाळचा लसूण हा स्त्री आणि पुरुष या दोघांनी खायचा आहे. मात्र सायंकाळचा जो लसूण खायला सांगतोय तो फक्त आणि फक्त पुरुषांनी खायचा आणि झोपेच्या अगोदर खायचा. नीट लक्ष द्या. लसणाच्या 2 पाकळ्या कच्च्या असू द्या, शक्यतो भाजून नका खाऊ, कारण याच्यामध्ये एलिसिन जो पदार्थ जो असतो तो अतिशय महत्त्वाचा घटक आहे. सेलेनियम असतं याच्यामध्ये. त्याचप्रमाणे या लसणामध्ये विटामिन्स असतात की जो पुरुषाचा हार्मोनल बॅलन्स करून त्यांचा सेक्स्युअल स्टॅमिना हा पुरुषामध्ये वाढवला जातो. का? कारण सकाळी खाल्लेला लसूण हा सर्क्युलेशन व्यवस्थित केल्यामुळं पुरुषांनी दोन्ही वेळेला खा, स्त्रियांनी फक्त एकाच वेळेला खायचा. पुरुषांनी जर दोन्ही वेळेला खाल्ला, मग सकाळी एक पाकळी खा, सायंकाळी एक पाकळी खा, झोपण्यापूर्वी खायची मात्र, आणि पाणी प्यायचं. तुमच्या लक्षात येईल की तुमचा स्टॅमिना किंवा स्पर्म काउंट, स्पर्म व्हायबिलिटी किंवा स्पर्म मोटॅलिटी, मुवमेंट, क्वालिटी थोडक्यामध्ये सुधरेल. आणि इम्प्रूव्हमेंट किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन हेही याच्यामुळं दूर होऊन जाईल. साधे सोपे घरगुती विलास सांगतोय की जेणेकरून घराच्या बाहेर न जाता आपली आपण करा सोडवण कशा पद्धतीनं करायची ती मी सांगतोय. त्यानंतर जर समजा आपणाला किडनी डिसऑर्डर असतील किंवा आपलं किडनीचं फंक्शन जर व्यवस्थित होत नसेल तर सायंकाळी जो तुम्ही लसूण खाता, ह्या सायंकाळी लसूण खाल्ल्यामुळं हे किडनीची ओव्हरऑल फंक्शन जे आहे ती ओव्हरऑल फंक्शन व्यवस्थितरित्या होतात. शिवाय आणखीन तुम्हाला सांगतो, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन जे आहे ते या लसणामुळे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शनसुद्धा अगदी कमी होतं. कोलेस्टेरॉल वगैरे तर सांगितलंच, म्हणजे सकाळी लसूण आणि सायंकाळी लसूण दोन्ही वेळेला पुरुषांनी जर खाल्ला तर बॅड कोलेस्टेरॉल हे काढून टाकलं जातं शरीरामधलं आणि गुड कोलेस्टेरॉल हे राखलं जातं. त्याच्याचबरोबर ट्रायग्लिसराईड्स लक्षात ठेवा, हे कमी करण्यामध्ये त्याची मदत होते. माऊलीनो, एकंदरीत लसूण हा अतिशय आपल्या शरीरासाठी योग्य आहे आणि तो तुम्ही सेवन करावा असं मला वाटतं. आणि चॅनलवर जर नवीन असाल, लक्षात ठेवा, तर आवर्जून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अनुभव घ्या. न लाईक आणि सबस्क्राईब करता जर खाल्लं तर काय होतं आणि सबस्क्राईब करून जर खाल्लं तर काय होतं. मी सत्य बोले माझी वाचा, आलं का लक्षात? मी कोणालाही म्हणजे अपेक्षा कोणाकडून ठेवत नाही, परंतु भगवंताचं ज्ञान आहे त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.